मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या ताफ्यासमोर ठाकरे गटाने घोषणाबाजी केली आहे. या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी, राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर सुपारी टाकत चले जावच्या घोषणा देण्यात आलेल्या आहेत. मनसैनिक आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाल्याचं पाहायला मिळत आहे. Beed मध्ये Raj Thackeray यांचं आगमन होताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून जोरदार निदर्शनं करण्यात आलेली आहेत. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी विष्णू बुर्गे हे आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेलेत. विष्णू, मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या ताफ्यासमोर ठाकरे गटाने घोषणाबाजी केली आहे. नेमकं त्या ठिकाणी काय घडलंय?
राज ठाकरेंचा दौरा होता. Raj Thackeray आता शहरामध्ये दाखल झाले. शहरामध्ये ज्यावेळेस Raj Thackeray दाखल झाले त्यावेळेस जे आहे ते शिवसेना उबाठा गटाचे जे जिल्हा प्रमुख आहेत गणेश वरेकर यांनी या ठिकाणी काही कार्यकर्त्यासह आले आणि घोषणाबाजी करायला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी सुपाऱ्या काढल्या आणि सुपाऱ्या काढून जे आहे ते त्यांच्या गाडीवरती फेकल्या. पोलीस देखील हे सगळं पाहत होते. पोलिसांनी त्यांना आवरलं आणि तिथून घेऊन गेले. मात्र मनसे सैनिक आणि शिवसेनेचे कार्यकर्ते आपापसात आमने सामने आल्याचं देखील चित्र पाहायला मिळालं. सकाळपासूनच परभणीवरून Raj Thackeray निघालेले आहेत. अन्विता हॉटेलमध्ये आज ते या ठिकाणी आलेले आहेत. मात्र अन्विता हॉटेलच्या ठिकाणी पोहोचताच सुपाऱ्या घेऊन जे आहेत ते या ठिकाणी गणेश वरेकर जे आहेत जिल्हाध्यक्ष आहेत ते पोहोचले आणि निषेध नोंदवला. त्यांनी घोषणाबाजी देखील यावेळी त्यांनी जोरदार करण्यात आली. त्यांच्यासोबत काही कार्यकर्ते देखील होते. पोलिसांनी या सगळ्यांना आता ताब्यात घेतल्याची माहिती आहे. एकूणच Raj Thackeray ज्यावेळेस परभणीवरून निघाले त्यावेळेस पासून आंदोलकांना देखील डिटेन करण्यात आलेलं होतं अनेक आंदोलकांना. त्यानंतर मात्र ज्यावेळेस Raj Thackeray Beed मध्ये पोहोचले अन्विता हॉटेल समोर त्यावेळेस मात्र कार्यकर्त्यांकडून मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळतंय. सुपाऱ्या त्यांच्या गाडीवरती फेकल्याची सध्या चित्र या ठिकाणी कार्यकर्त्यांकडून करण्यात आलं आणि घोषणाबाजी देखील यावेळी करण्यात आली.
विष्णू, ठाकरे गटाचे जे काही आंदोलक आहेत किंवा कार्यकर्ते आहेत आपण म्हणूयात, यांचं नेमकं म्हणणं काय?
त्यांचं म्हणणं, त्यांनी सुपारीबाज असं म्हणत त्यांच्यावरती जे आहे ते कटाक्ष नोंदवला. त्याच पद्धतीनं घोषणाबाजी देखील यावेळी करण्यात आली आणि घोषणाबाजी करत जे आहे ते हे कार्यकर्ते या ठिकाणी गोंधळ घालत असल्याचं पाहायला मिळालं.
नक्कीच विष्णू, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो सुपाऱ्या Raj Thackeray यांच्या ताफ्यासमोर फेकण्यात आलेल्या आहेत आणि तुम्ही सुपारीबाज आहात असं म्हणत त्यांचा निषेध नोंदवण्यात आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे ठाकरे गटाकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून ही निदर्शनं करण्यात आली आहेत. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो एकीकडे हे निदर्शन सुरू असतानाची ही दृश्य, तर दुसरीकडे सुपाऱ्यांचा खच या ठिकाणी पडलेला आहे. Raj Thackeray मनसे हे सुपारीबाज आहे असं या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे आणि सुपाऱ्या फेकून त्यांनी निषेध व्यक्त केलेला आहे. Raj Thackeray यांचं आगमन होताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून जोरदार निदर्शनं करण्यात आली आहेत. जिल्हाध्यक्ष गणेश वरेकर यांनी निषेध नोंदवलेला आहे, तर आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची देखील माहिती मिळते. Raj Thackeray हे लोकसभेनंतर आता विधानसभेला कोणाची सुपारी घेऊन या ठिकाणी आलेले आहात असा प्रश्न त्यांना विचारण्यात आलाय. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो Raj Thackeray यांच्या दौऱ्यामध्ये आज देखील राडा झाल्याचं आपण पाहतोय. अगदी 3 दिवसापूर्वी देखील मराठा कार्यकर्त्यांनी त्यांच्या या दौऱ्यादरम्यान राडा घातला होता आणि आज पुन्हा एकदा ठाकरे गटाकडून मनसेच्या या दौऱ्यामध्ये राडा घालण्यात आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जरांगेंविषयी देखील या ठिकाणी बोलण्यात आलेलं आहे. जरांगे हे अगदी शांततेने आंदोलन करतायत, तरी देखील त्यांच्या विरोधात त्यांनी केलेलं वक्तव्य आम्ही खपवून घेणार नाही असं या कार्यकर्त्यांनी म्हटलंय. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, एकीकडे धाराशिवमध्ये मराठा आंदोलकांनी गोंधळ घातला होता 3 दिवसांपूर्वी, त्यानंतर नांदेडमध्ये मराठा आंदोलक आक्रमक झाले होते. आज Beed मध्ये Raj Thackeray हे पोहोचले आहेत दौऱ्यासाठी आणि Beed मध्ये देखील ठाकरे गटाकडून आता राडा घालण्यात आलाय. त्यामुळे Raj Thackeray यांचा दौरा सुरू असताना एका पाठोपाठ एक राडा सुरू असल्यामुळे आता Raj Thackeray याच्यावरती काय व्यक्त होत आहेत हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार.
Zee 24 taas.